आज आपण सोयाबीन पुलाव कसा करायचा ते पाहणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. संध्याकाळच्या जेवणाला तुम्ही करू शकता. कुकरमध्ये तेल घेतलं आहे. मी साधेच तांदूळ वापरले आहेत, तिथं तुम्ही बासमती तांदूळ वापरू शकता. तेल गरम झालं की आपल्याला जिरे मोहरे टाकून घ्यायचे आहेत छान. जिरे मोहरे छान तडतडले की मध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा पण छान आपल्याला सोनेरी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे तेलावर. हिरव्या मिरच्या घातल्या आहेत मी. लहान मुलं असतील तर अशा लांब लांब घाला, नाहीतर मग मोठेच खात असतील तर बारीक चिरून घातलं तरी चालते. हिरवी मिरची घातल्यानं टेस्ट छान येते. इथं तुम्ही अद्रक लसूणचं पेस्ट घातलं आहे आणि इथं खडे मसाले घातले आहे. तेजपत्ता, दालचिनी, लवंग, काळे मिरी वगैरे. याच्याने भाताला टेस्ट खूप छान येते. साधाच भात खूप सुंदर लागतो. एक टमाटर मी असं कांद्यासारखंच मोठे मोठे कट करून घेतले आहे. त्याला पण आपल्याला छान तेलात परतून घ्यायचं आहे. हे सर्व तेलात छान परतल्यानंतरच आपली खिचडी म्हणा, पुलाव म्हणा छान बनतो. आता ह्याच्यामध्ये आपण डेलीचे जे मसाले खातो आपण ते घालूयात. लाल तिखट, काळं तिखट, हळद, तुम्ही धनिया पावडर, जिरा पावडर पण टाकू शकता. मी टाकलं नाही इथं. आणि मी हे सोयाबीन गरम पाण्यामध्ये धुवून त्याच्यातलं पाणी असं पिळून घेतलं होतं. आता मी तांदूळ घेतले आहेत. किती तुम्हाला भात करायचे त्याच्या अंदाजाने मी एक वाटी दीड वाटी तांदूळ घेतले आहेत. आता हे छान आपल्याला ह्याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये सर्व तांदूळ, आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि 2 शिट्ट्या करायच्या आहेत कुकरच्या आपल्याला. छान आपला पुलाव बनवून तयार होतो. गडबडीच्या वेळेस किंवा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा खूप हेल्दी रेसिपी आहे. 1.5 गिलास पाणी टाकलं आहे मी. वाटी दीड वाटी तांदळाला तुमच्या तांदळानुसार पाण्याची क्वांटिटी कमी जास्त होऊ शकते. खूप छान लागतो असे. त्याच्यात तुम्ही आणखी भाज्या पण ॲड करू शकता. गोबी झालं, मटार झालं किंवा चवीनुसार मीठ टाकलं आहे इथं. गाजर झालं, काही पण टाकू शकता, आलू झालं. मी फक्त सोयाबीनच टाकले आहे, बाकीच्या जास्त भाज्या टाकल्या नाहीत. तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही नक्की ट्राय करा. मध्ये टाका भाज्या. मीठ टाकून असं छान मिक्स करून घ्यायचं आणि पाण्याला उकळी आली की आपण कुकरचं झाकण लावून द्यायचं आणि 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. वाफ निघाल्यानंतरच काढायचा. आपला पुलाव छान तयार आहे. धन्यवाद.